नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा या साईवारीच्या ब्लॉगमध्ये. वर्षाच ना दोन हजार पंचवीस मधली साईवारी.
दोन हजार पंचवीस
गेल्या वर्षी आपण ब्लॉग याच दिवशी याच टायमाला चालू केलेले आणि आता वर्षाला ब्लॉगला चालू करून
रिटर्न तुम्हाला नऊ दिवस आम्ही सर्व आमची मंडळी दिसू तुम्हाला या फ्रेम मध्ये.
हा या फ्रेममध्ये. आता यातले काही असतील, काय काय नसतील सांगू शकत नाही. काय काय लोकांचे प्रॉब्लेम आहेत आणि बाकीचे आपली नव्वद टक्के पब्लिक तर आहे, एवढं तर माहिती आहे. बघूया. आणि नवीन मध्ये आपल्याकडे जमा झालेले आहेत. पहिला म्हणजे प्रथमेश बंदरी, ह्याचा अजून पण मला भरोसा नाही वाटत हा येईल की नाही. आणि वन अँड ओनली गल्लीचा,
याला यावर्षी ढोपरावर चालवायचे दहा पावलं.
त्यांना भंकस वाटते, पण त्यांना सर्वेशची व्हिडिओ दाखवली
आणि आणि सर्वात बेस्ट आमचा एकदम प्रामाणिकपणाने जावय सर्वात पटापट.
दरवर्षी पालखीला. याचा काय ना, तुम्हाला माहित असेल गेल्या वर्षीचे ब्लॉग बघितले असतील तर या वर्षी पण भिवंडीला होणार हा ब्लॉग. तर आज आमचा नाश्ता घरीच आहे, फुकट नाश्ता होता विशेष माबदीकडनं. हे बघा नूडल्स, सकाळ सकाळ नूडल्स खातोय आम्ही, का पोहे खातोय. हा आता झालाय म्हणून याला काय नाश्ता दिलाय नाही. हा एवढा खुश आहे पालखीला तर त्याला नाश्ता करायची पण इच्छा नाही. तर काय बघू जरा नाश्ता बिष्टा करतो. आंघोळीच्या नंतर काय पत्ता नाही, आंघोळ करू आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट कपडे चेंज करू.
Meet you soon.
विशूला बघून विशूला बघून म्हणजे दहा दिवस आंघोळ नाही केली.
चला मित्रांनो, आता आपण रेडी झालोय. आपली पूजा वगैरे झाले डन. आता पोरं येत आहेत एक एक, थांबलोय मी घरीच, पोरं येतील तसे निघू. आणि ह्या वर्षीची पण दोन हजार पंचवीसची वारी आजपासून स्टार्ट होते आपली. तर बघूया काय काय तुम्हाला बघायला भेटतोय. आम्ही पण काय नवीन नवीन एक्सपिरियन्स घेतोय. जय साईनाथ. चला पोरांनो, आमच्या बॅगा पॅक झालेल्या आहेत. बॅगा भरतायत, बॅगा भरतायत पोरं. हे बघा सगळी पोरं झाली तयार, आलीच सगळी. आपण पण सेट झालोय प्रॉपर. बघा आता गाडीत टाकतो बॅगा आणि आमची साईवारी चालू.
चला शिर्डीला चला.
आमचा एक नवीन मेंबर आलाय, तो आता गेलाय. तो काय तो पाया पडायला गेले, पाया पडायला गेला देवांच्या.
माझे कपडे भाई द्यायला विसरले.
त्याला माहित नाही देव इकडे आहेत सगळे.
भाईंनी माझे कपडे विसरले द्यायला.
याला कपडे नाही दिलेत. हे आता बोललो ह्याला कपडे काय भेटलेच नाही, ऐन टायमाला निघाले म्हणून.
चष्मा लिया हे वेगळं नाव.
भेटतील उद्या, उद्या संध्याकाळी कपडे भेटतील तुला भिवंडीला. चला मी आपले अजून दोन फंटर जमा झालेले आहेत. दिवस आठ आठ दिवस एवढे महिन्याभर नखरे केले, पण ते येणार होते आम्हाला माहित होता, फक्त ऍक्टिंग करत होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी
तर दोन फंटर तयार झालेत.
पण तुम्हाला सोडून कुठे जाऊ शकत नाही आम्ही, कारण तुम्ही आमचे जीव आहात.
हा एक पालखी पुन्हा एकदा ऑन. चला आता आमची आता आमची गँग तयार झाले.
आपला भाऊ आहे ना.
आणि हा ह्याला कोण आहे? हा कोण आहे?
हा गंटू दादा.
हॅलो,
हा का?
ए, नको.
भरे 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 भरे.
आम्ही प्रथमेशच्या आईचा वाढदिवस साजरा करायला आलोय.
वाढदिवसासाठी हा. आता काकी केक कापतील, आम्ही केक खाणार आणि गप जाणार.
ना
ना हा दिवस यावा वाढ दिवस आमच्या काईचा, पुन्हा हा दिवस यावा वाढ दिवस आमच्या आईचा, असंच खेळत जगा.
ही आमची मनाची इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आई
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आई या आपण शुभेच्छा.
बिस्किटचे पुढे
हे गिफ्ट आहे, गिफ्ट आहे. आम्हाला आम्हाला हे साईड होता गिफ्ट घे, हात लाव, हात लाव, हात लाव.
सर्व या, सर्व या.
ए अरे थांब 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 थांब. ए तू येत नाहीस ना पालखीला?
साडी साई सर्व यांच्याकडनं
साई सर्वांकडनं आम्हाला काकीचं गिफ्ट.
साई सप्रेम भेट पतूच्या आईला.
सप्रेम भेट.
बोला ओम साईराम.
ओम साईराम, ओम साई.
चला धन्यवाद. आणि यंदाही पुन्हा एकदा पालखीला सोडण्यासाठी खास रोयावरून. हा बाकीचे फुगडे आहेत सगळे, तुम्हाला दाखवतो.
नाही घोडा आहे ते गेला आले.
आता आम्ही त्याला घ्यायला आलेलो. पुन्हा एकदा परत एकदा रोयावरून रोयावरून गेल्या वर्षीच्या ब्लॉग मध्ये बघितला असाल, या वर्षी पण आलाय. चला आता याला पालखीचे दर्शन देऊ आणि नंतर पुढे भेटू. असा दे त्या काल रात्री आता बॅग टाकले. चला तुम्हाला दाखवतो पुढं.
आता ज- कुठे पाया पडून
हा तू कर. आता आम्ही मंदिरात पाया पडणार. हे मंदिरात आम्ही पाया पडतोय. मंदिरात पाया पडलो का जर्नी चालू.
सर आमचा भाऊ नाही येत आहे.
मुद्दाम नाही येत आहे.
Sairam.
व्यर्थ करावी मी.
मित्रांनो, फोटो शूट चालू आहे आणि ताई पाचशे देणार आहे. पर पर्सन पाचशे, पर पर्सन पाचशे, पाचशे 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 पाचशे. आम्ही वैयक्तिक पाचशे झाले, पाच हजार रुपये झालेले तिकडं. एक वहिनी सोडायला, एक आले नाही.
आता वहिनी आम्हाला पंधरा हजार कॅश देणार आहे.
पंधरा हजार भेटले दिवस टेन्शनच नाही.
पंधरा हजार भेटले ठेवले, खिशामध्ये जपून ठेवले, ते आता देणार आहे ते आम्हाला खर्च करायला.
मग कामाधंद्याला जाणार नाही, वहिनीलाच भेटायला जाईल. चला बाय बाय.
सोन्याचा बोरा आला.
भाई भाई भाईचा पण चॅनल आहे, भाईचा पण channel आहे वाघवाल्याचा.
Big fan, big fan, big fan, big fan, big fan.
तुझा इंट्रो दे, इंट्रो दे तुझा.
वाघ.
हा वाघाचा इंट्रो दे तुझा, इंट्रो दे पहिला. नाही भाई असा थोडी वाघ इंट्रो दे, इंट्रो दे, इंट्रो दे, इंट्रो दे लवकर.
वाघ वाघ आणि वाघाचे मित्र चालले शिर्डीला.
एकच वाघ,
एकच वादा वीरू दादा.
चला भावाला भेटणार, भावाला भेटणार ते आतुर होतो. मित्रांनो पालखी गेली पुढं, आम्ही आता चाललो हळूहळू. आमचे पोरं सगळी चालतायत, गँग तयार झाले पूर्ण, बिना चप्पलवाले. एक दोन तीन चार, चौघ जण बिना चप्पल, बाकी सगळे चप्पल. तर बघू किती थंडीने काय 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 होतंय. चला
अर्धी अर्धी पोरं आमची गायब आहेत, त्यांना आता आम्ही शोधतोय.
अर्धी हा ओ गणीबाय, वाघाचा मित्र गणीबाय.
वाघाला संगत घेतला. गणीबाय गणीबाय बघा, वन साइड आमचा अष्टविनायक मधला वन साइड आर्मी फक्त नाच करती काय.
हा फक्त गणीबाईला बोलू हसू नको.
हस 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 हस.
गणीबाई हस, गणीबाई देख हस. हसू नाही शकत मित्रांनो, तो बोलू शकतो फक्त.
आता थोडा थोडा म्हणजे टांग्या पंक्चर होत आहे.
पंक्चर. आता चाललो आम्ही वाघोल्याला, पालखी पोचली. वाघ वाघ आमच्या पाठी. पहिला स्पॉन्सर पकडला आम्ही. कुठे गेला हे? ह्याचा नाव होईल फुकटचा, निखिल, निखिल बुलटे पहिला स्पॉन्सर आमचा. ह्या वर्षी आमची काही टी शर्ट नाही घेतली, पण ठीक आहे, या वर्षी ज्यूस तरी पाचते महत्वाचं आहे. धन्यवाद साईराम. लवकर गन्ना ज्यूसचा पहिल्याच दिवशीचा पहिल्याच दिवशीचा पहिला स्पॉन्सर. धन्यवाद धन्यवाद. हे धन्यवाद करा, धन्यवाद धन्यवाद. चला इकडे इकडे इकडं.
Thank you thank you A thank you thank you Sairam.
हा चला, असेच साईराम भेटत राहा. भंडाराचा लाभ.
दिसतात दिसतात सगळे दिसतात.
भाई विशाल जितेकरची टीम दिली I S P L ला.
बधू जेवलास?
सुपर हिरोज. जेवलं भाई.
आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला भेटतो नंतर थोड्या टायमाने.
भाई विशाल जितेकर. रायगडचे आहेत ते.
जय साई, ओम साई,
ओम साई जय.
जय. अष्टविनायकच्या राजाचा
विजय
शान कोणाची?
आज
अरे बोल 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 बोल, चार फूट वाले की
जय.
सिग्नेचर ना, सिग्नेचर ब्रो. एक दिल दो जान,
मॅन्डेटरी आहे, मॅन्डेटरी आहे. हा
ओनली ओनली अष्टविनायक.
शंभर टक्के. मला वाटत नाही इथं पालखी आता आपल्याला भेटल. काय मांदर मागाशीच होता इथं. पालखी काय भेटत नाही, आम्हाला वाटत नाही इथं भेटल.
हा भेटणार भेटणार.
काय चालू, लवकर आलो मग आपण.
हा लवकर.
नमस्कार मित्रांनो, आता आमचा प्रणित मामा भेटलेला आहे.
डीजेवाला
डीजेवाला मामा भेटलाय.
नुसता बोलते बाबूला मी टी शर्ट आज देईन, आता देईन, नंतर देईन, सकाळी देईन, संध्याकाळी देईन, देत तर एक पण नाही.
हा जर मामन जर मामानी हा आमचा कावडे, मिस you Kawade.
इशारा येत नाही आहे.
आम्ही हा
Miss you Kawade, miss you Kawade baby, Babu miss you बच्चा.
बाकी काय. आणि आता पहिला दिवस आजचा चालू झालाय प्रॉपरली.
पालखी गेली अंधेरी सिग्नल, पण अजून आम्ही पारल्यात.
काय पार्ल्याला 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 आणि आम्ही अजून पाठीच आहोत. आम्हाला वाटत नाही काय भेटाल.
चंदा काहीतरी बोल.
हा भाऊ, आम्ही भाई आठ दिवस सोबत आहे पाचच्या गँग मध्ये. तू पुढे असतोस ते सोड, मी माया आणि चंदा पाया नसतो आपल्या.
पाया
चंदा हे तीन पाचशे मेंबर आहेत आणि रितेश असतो.
भाऊने आमचा मौन व्रत धारण केलेला आहे.
आता बघू
तोंड बघा फक्त मुकाहून चावत राहतो तोंड. नमस्कार मित्रांनो, आता आमचे अर्धे फिल्डर मागे राहिले आहेत. मी, पतू आणि पाया पुढे आणि रितू साहेब चालतायत. पब्लिक आमच्या अजून लय मागे आहेत. आता आम्ही पवई लेकला पोहोचू आरतीसाठी.
संध्याकाळची आरती चालू आहे.
सात वाजता, सातला.
साईराम पळून गेला
सायरा. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पवई लेकला पोहोचलोय. फुल खल्लास गँग.
आणि आणि हा पळून गेला आम्हाला न सांगता, धावत धावत धावत.
भावाला आमच्या पाणी पाहिजे पण कोण जायत नाही.
आणि भाऊ तू पळतोयस काय पुढं पुढं?
जिजा बबली खल्लास ऑल ओके.
ए भाई इथं दाखव. हा पळून जाते पुढं पुढं. उद्या याची उद्या याच्या जिजाला पहिला हाकला पुढं, नंतर ए बबली जिजाला घेऊन जा.
पहिला इसके जीजा को मारो फिर साले को मारो.
हा आमचा ललितला आहे. उद्या
कोणता तरी पाणी आणायला पाठवलं.
उद्या आता स्वतः जाऊन स्वतः घ्यायचा पालखीला आलाय
चंदी चंदीकडे बघ, तो गाना चंदेरी उंदेरी कुल्ला किल्ला.
याच्या पायाला ठेस लागलाय, याच्या पायाला ठेस
संजोग पहिल्याच दिवशी नाटक चालू झाले, पायाला ठेच लागले.
पायाला ठेस लागलाय.
पवई पण नाही तो बघ पहिलाच वर्ष ताट.
अरे अरे मित्रांनो, आम्ही पवईला पोहोचलोय. आरती झाली आणि आता नाश्त्याला समोसा, नाश्त्याला समोसा. भाई और भाई का
बडा भाई, बडा भाई, बडा भाई,
बडा भाई, हा दोनों भाई दोनों भाई.
जिंकलो.
ही तू बसला, तू पहिला कुठे जात? तुम्ही तुम्ही पहिले कसे जाता रे सगळ्या ह्याच्यात?
नमस्कार म्हात्रे.
हे तुम्ही पहिल्या कसे जाता रे?
पकडा पकडा पकडा.
हे मी तुम्ही पहिल्या कसे जाता सगळ्या गोष्टी?
आम्ही बाजूलाच होतो.
तिथे हरामी आहेत रे दोघे जण. त्या नाश्त्यासाठी बसला ना तिथं खरोखर.
नाही भाई, त्यांनी आम्हाला आरतीला पुढे बसवलं, तिथे डायरेक्ट तिथेच बसलो आम्ही.
आम्हाला उठवायला आलेले भाई. ए भाई और भाई का भाई, बड़ा भाई.
भाई और भाई का बड़ा भाई फुल
अभी
कधी आले हो?
मचाएंगे.
अभी भेल लेने वाले हैं बड़े भाई.
हाँ बड़े भाई भेल खिलाओ. ए भाई भेल आ गया.
हा भेल वाला आगे हो. हे नाश्ता मला समोसा नको. आणि समोसाच्या आशेवर हे बघ तिकडं पण रट्ट्या बघ समोसा खाते बघा. नीच लोकांमध्ये येतात ते सगळे, आम्हाला नाही विचारत. नीच मग काय आला, नीच चांगला शब्द आहे बाबा. चला भेटतो ना समोसा घेऊन. हा पदूची ताई आम्हाला सोडायला आले. आता पाचशे वाटप आहेत सगळ्यांचे. पदूची ताई आणि भाऊ आलेत.
भाऊ हजार दिला ताई पाचशे ग्राउंड फिगर भाई.
पाचशे हा राऊंड फिगर मध्ये आहेत पवई पर्यंत. काय सकाळचे पाचशे नाही आलेत अजून मोनिका ताईचे.
मग काय बोलता? हा डन पास. बास बास, यांना नका देऊ, बाकी ज्यांना बाकी ज्यांना नका देऊ, आम्हालाच द्या फक्त, मला आणि पतूला द्या. ए माया बिया चोर आहे, माया बियाला नको, माया बियाला नको, त्या मायाला नको. जेव्हा शिटी वाजली. हो तुम्ही कधी येणार का? तिसऱ्या दिवशी पण नाही, लास्टच्या दिवशी पण नाही. आई आहे जामच तुम्ही का जामच कामाला आहे. ह्याच टायमात तुमचा असतो ना लास्ट टाइम पण, लास्ट टाइम पण ह्याच टायमाला होता. चला आता काय निघूया. किती वाजले? साडेचारशेची भेल काढली,
आमचे पोरं लय चांगले आहेत. तो बघा उपाशी, बघा उपाशी बघा.
साडेचारशेची बघ, चौथी भेल आहे, चौथी भेल तुम्हाला दाखवतो बघा, चौथी भेल आहे. नुसता तडतय तडतड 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 चालू आहे.
आता का का खाणार मित्रांनो आणि मग टोल नाक्याच्या अगोदर मग बाथरूम शोधणार तो.
आणि
एवढं एवढं आटायचं. चला साईराम आता ठाणा.
साई राम पण आता जेवणा बसता लांब.
जेवायला लागेल आम्हाला. हा काय जेवायचा नाही, कारण याच्या काय चार चार आणि पाच पाच भेल झाल्यात, तर आम्ही जेवणार, ते लोक नाही जेवणार.
रे भाऊसा,
तू जेवणार नाही भाई, मला जेवायला लावलं एकच भेल.
कंट्रोल.
चला भेटू पुढं.
भेटू ठाणा.
हे आय माझ्या बाप्पांनी आम्हाला भेल दिले.
ते
भेलचा आबा माझ्या बाप्पांनी नाही, सॉरी, विशेष मापदिनी स्वतः वैयक्तिक स्पॉन्सर.
माझा मायाचे बाप्पा दीड हजार रुपये देतात आम्हाला पोरांना खर्चासाठी, त्यासाठी ताल्या.
हा किती वेळ झाल्या बाया?
एवढं प्रेम.
चौथी भेल. शुप एक तीन चार भेल झाल्या खाऊन, तीन चार भेल झाल्यात खाऊन यांच्या टपाटप टपाटप. अरे हा गरीब बघा, गरिबांसारखा बसलाय तिच्या कोपऱ्यात. चला नंतर भेटतो. आता पालखी निघाले चहाच्या हॉल्ट वरून, चहाच्या हॉल्ट वरनं पालखी निघाले. आता आमचा डायरेक्ट जेवणाचा हॉल्ट आहे तो मुलुंडला, जगत नाका. चला भेटतो पुढे.
बॅटल घ्या, बॅटल घ्या, जवळ या, जवळ या, जवळ या, बॅटल घ्या, बॅटल घ्या, हा बॅटल घ्या. हा मी इकडून येतो, इकडून येतो. हे कसा?
पहिली विकेट पडलेली आहे. चाल बघायची, चाल बघा, दुसऱ्याची चाल बघा. टांगा पलटी आहे मित्रांनो, पहिली विकेट पडले. उद्या चपलेत दिसेला. अजून पण इथनं आमचा हॉल्ट असेल, किती असेल अजून अर्धा तास हॉल्ट आहे. हॉल्टला अर्धा तास.